येवला तालुक्यातील भारम येथे मालेगाव येथील किल्ला तैराख ग्रुपच्या वतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये दोन वयोवृद्ध दाम्पत्यांना सुखरूप पाण्याच्या बाहेर काढण्यात आलं. राज्यात परतीच्या मुसळधार पावसानं सर्वत्र हजेरी लावली असून नाशिकच्या येवल्यात दीडशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यानं सर्व नदी नाले ओढ्यांना तुडुंब पाणी आले आहे. येवला तालुक्यातील भारम या ठिकाणी जेजूरकर मळा येथे रामभाऊ जेजूरकर व अहिल्याबाई जेजूरकर हे दाम्पत्य ओढ्यामध्ये अडकले होते. दरम्यान तालुका प्रशासनाच्या वतीनं मालेगाव येथील किल्ला तैराख ग्रुपला पाचारण करण्यात आलं. यावेळी या पथकातील सदस्यांनी अत्यंत शिताफीनं दाम्पत्यांना सुरक्षित रेस्क्यू करून पाण्याच्या बाहेर काढलं आहे.
नवनाथ रामभाऊ जेजूरकर. माझे आईवडील काल इथे अडकले होते. कालपासून रात्रभर खूप पाऊस झाला, घरात पाणी शिरलं. ते खूप अ, फोन केला मी तर फोन पण लागत नव्हता. अडचणीत सापडल्यानंतर सकाळी प्रयत्न करून आम्ही थकल्यानंतर सर्व मालेगाववरून यंत्रणा आली व तहसीलदार साहेब, अ, पोलीस साहेब सर्व आले. ग्रामस्थ यांनी मदत करून मग काढलं बाहेर. त्याबद्दल धन्यवाद.
क्या कहेंगे, आपने आज जो येवला के भारम में दो बूढ़े आदमियों को रेस्क्यू किया है, कैसा आपको कॉल आया था?
जो है येवला तालुका वैजापुर तहसीलदार साहब का फ़ोन आया कि यहाँ पर जो है पानी बढ़ चुका है खेड़े के ऊपर किसी नदी में, तो वहाँ पे जो है दो एक आई और एक बाबा फंस गए थे, तो उनको जो है रेस्क्यू करके निकालना था. तो फौरन हम लोग मालेगांव से तीन चार लोग हमारे साथी को लेकर किला तैराक ग्रुप के लोगों ने यहाँ पर आकर उन दोनों आई और बाबा को बाहर निकाल लिया.
येवला तालुक्यामध्ये किती जणांना रेस्क्यू करण्यात आलं आणि आता भारममध्ये जे रेस्क्यू ऑपरेशन झालं आहे ते कशा पद्धतीने झालं?
अ, येवला तालुक्यामध्ये आज सकाळी सर्वप्रथम अंदरसूल गावामधील अ, जी गवळी वस्ती होती येथील बारा लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मौजे भारम येथील या जेजूरकर मळ्यामध्ये अ, जेजूरकर अ, रामनाथ जेजूरकर आणि त्यांच्या पत्नी या दोघे दोघे अहिल्याबाई अ, जेजूरकर यांना या ठिकाणी आता एन डी आर एफच्या टीमच्या वती साह्यानं रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि स- आता या जे त्यांचे अ, त्यांचा त्यांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात येईल.